नमस्कार मित्रांनो, आपण करत असलेल्या शिवछत्रपती या इयत्ता चौथीच्या पाठ्यपुस्तक वाचनामध्ये आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाच्या रंजक कथा चालू होणार आहेत. जर तुम्हाला ह्या कथा आवडत असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला पटकन लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. आजच्या पाठात आपण अफजल खानाचा वध शिवरायांनी कसा युक्तीने केला हे बघणार आहोत. पाठ क्रमांक आठ, प्रतापगडावरील पराक्रम. आदिलशाही हादरली. विजापूरच्या दरबारातील गोष्ट. शिवरायांच्या वाढत्या हालचाली ऐकून आदिलशाही दरबार काळजीत पडला. दरबारात झाडून सारे सरदार गोळा झाले. एक एक गाजलेले शमशेर बहादूर दरबारात हजर होते. आदिलशाही कारभार बघणारी बडी साहिबा जातीने दरबारात हजर होती. दरबारापुढे महत्त्वाचा प्रश्न होता, शिवाजीचा बिमोड कसा करायचा? बडी साहेबा हिने दरबारातील सरदारांना खडा सवाल केला, सांगा, कोण तयार आहे शिवाजीचा बंदोबस्त करायला? दरबारात शांतता पसरली. जो तो आपल्या जागी चूप. शिवरायांशी मुकाबला करण्याचे धाडस कोण दाखवणार? जो तो एकमेकांकडे बघू लागला. एवढ्यात धिप्पाड देहाचा एक सरदार लवून मुजरा करत पुढे आला. त्याचे नाव अफजल खान. खानाने विडा उचलला. धपकातील विडा उचलत अफजल खान म्हणाला, शिवाजी? कुठला शिवाजी? त्याला मी जिवंत कैद करून येथे पकडून घेऊन येतो आणि तसा न सापडला तर त्याला ठार मारून विजापुरी आणतोच आणतो. अफजल खान म्हणजे विजापूर दरबाराचा भारी सरदार, तुफान ताकदीचा, पोलादी पहार हाताने वाकवणारा, भल्याबुरा कोणत्याही मार्गाने आपले काम करण्यात त्याचा हातखंडा. अशा अफजल खानाने शिवरायांना जिवंत पकडून किंवा मारून आणण्याचा विडा भर दरबारात उचलला. सारा दरबार खुश झाला. दरबारात हजर असलेल्या प्रत्येकाला वाटले, आता शिवाजी भोसला कसला जिवंत राहतो. थोड्याच दिवसांत विजापूर दरबारात साखळदंडात बांधलेल्या अवस्थेत शिवाजी हजर होणार, नाहीतर त्याचे मुंडके तरी दरबाराला सादर होणार. अफजल खान मोठ्या ऐटीने थाटामाटाने विजापुरातून बाहेर पडला. त्याने आपल्याबरोबर प्रचंड फौज व लढाईचे सामान घेतले. अफजल खान बारा वर्ष वाईचा सुभेदार होता, त्यामुळे त्याला त्या मुलखाची चांगली माहिती होती. मोठ्या घमेंडीने तो महाराष्ट्राची वाट चालू लागला. स्वराज्यावरील संकट. शिवराय त्यावेळी राजगडावर होते. त्यांना त्यांना अफजल खान चालून येत आहे ही बातमी कळली. स्वराज्यावर मोठी संकट आले हे त्यांनी ओळखले, पण ते डगमगले नाही. त्यांनी विचार केला, खान कपटी, त्याची फौज मोठी, आपले राज्य लहान, आपले सैन्य लहान. उघड्या मैदानावर काही खानापुढे आपला निभाव लागणार नाही. त्याच्याशी युक्तीनेच सामना दिला पाहिजे असे शिवरायांनी ठरवले. ते राजगडावरून निघाले आणि प्रतापगडाकडे त्यांनी कूच केली. अफजल खानाचे डावपेच.
Shivray प्रतापगडावर गेले. ही बातमी कळता खानाला कळताच तो चिडला. त्याला माहीत होते प्रतापगडावर चालून जाणे सोपे नाही, कारण तो किल्ला होता डोंगरात. भोवताली घनदाट जंगले होती. वाटेत उंच उंच डोंगरे होती. फौजेला जायला चांगली वाट नव्हती. तोफा चढवायला मार्ग नव्हता. शिवाय तेथे जंगली जनावर जनावरांचा तर भयंकर सुळसुळाट. शिवरायांनी प्रतापगड खाली उतरून यावे म्हणून खानाने डावपेच खेळण्यास सुरुवात केली. तुळजापूर, पंढरपूर या देवस्थानांना उपद्रव दिला. रयतेचा खूप छळ केला. हे ऐकून तरी शिवराय प्रतापगड सोडतील व बाहेर येतील असा खानाचा डाव होता. शिवरायांनी खानाचा डाव ओळखला. त्यांनी प्रतापगड सोडलाच नाही. तेव्हा खानाने दुसरा डाव टाकला. प्रेमळपणाचे सोंग घेऊन त्याने शिवरायांना निरोप पाठवला. तुम्ही माझ्या मुलासारखे, मला भेटायला या. आमचे किल्ले परत द्या. तुम्हाला मी आदिलशहाकडून सरदारकी देववितो. शेरास सव्वा शेर. खान आपल्याशी कपटी डाव खेळतो आहे हे शिवरायांनी झटकन ओळखले. ते सावधगिरीने वागत होते. त्यांनी खानालाच प्रतापगड खा प्रतापगडाखाली खेचून आणण्याचा निर्धार केला. त्यांनी खानाला निरोप पाठवला. खान साहेब, मी तुमचे किल्ले घेतले. मी अपराधी आहे. मला क्षमा करा. आपणच प्रतापगडाखाली भेटायला यावे. मला तिकडे येण्याची भीती वाटते. शिवरायांचा निरोप ऐकून अफजल खान हसला. वा, बहुत खुशी. आपली दाढी कुरवाळत तो म्हणाला. त्याला वाटले, या अफजल खानापुढे शिवाजीची काय बिशात. हा डरपोक माझ्याशी कसली लढाई खेळतो. आपणच जावे आणि त्याला भेटीत चिरडून टाकावे. बस. खान शिवरायांना प्रतापगडाखाली भेटायला तयार झाला. भेट ठरली. प्रतापगडाखालच्या माचीवर भेटण्याची जागा ठरली. दिवस ठरला, वेळ ठरली. भेटीच्या वेळी दोघांनी आपापल्याबरोबर एक एक सेवक आणावा आणि आपले दहा अंगरक्षक ठरलेल्या ठिकाणी दूर ठेवावेत असे ठरले. महाराजांनी खानासाठी चांगली वाट तयार करवून घेतली. भेटीसाठी शानदार शामियाना उभारला. शिवराय फार सावधगिरीने वागत होते. त्यांनी आपल्या फौजेच्या निरनिराळ्या टोळ्या केल्या. जंगलात कोणी कोठे लपून राहायचे, काय करायचे याबद्दल त्यांनी सूचना दिल्या. कडेकोट बंदोबस्त केला. खान कपटी आहे, शिवरायांनी त्याची भेट घेऊ नये असे शिवरायांना काही सल्लागारांनी सांगितले. पण शिवरायांनी खानाला भेटायचे नक्की ठरवले. भेटीची तयारी. भेटीचा दिवस उजाडला. सकाळी शिवरायांनी भवानी देवीचे दर्शन घेतले. थोड्या वेळाने त्यांनी पोशाख करावयास सुरुवात केली. पायात सुरवार चढवली, अंगात चिलखत घातले, त्यावर जरीचे कुडते व अंगरखा घातला. डोक्यास जिरेटोप घातला, त्यावर मंदिल बांधला. एका अस्तणीत बिचवा लपवला. हातात पट्टा घेतला. शिवराय खानाच्या भेटीसाठी तयार झाले.
बाहेर सरदार उभे होते. शिवराय त्यांना म्हणाले, गड्यांनो, आपापली कामे नीट करा. भवानी आई यश देणार आहे. पण समजा आमचे काही बरे वाईट वाईट झाले तर तुम्ही धीर सोडू नका. संभाजीराजांना गादीवर बसवा. महासाहेब साहेबांच्या आज्ञेत वागा. स्वराज्य वाढवा. रयत सुखी करा. आम्ही निघालो. शिवराय निघाले. बरोबर वकील आणि जीवा महाला इत्यादी दहा अंगरक्षक होते. खान शिवरायांच्या आधीच शामियान्यात येऊन बसला होता. मनोराज्य करत होता. त्याच्या शेजारी सय्यद बंडा नावाचा त्याचा हत्यारबंद शिपाई उभा होता. तो पट्टा चालवण्यात मोठा पटाईत होता. शिवराय शामियान्याच्या दाराजवळ आले. सय्यद बंडाकडे पाहताच ते तेथेच उभे राहिले. खानाने महाराजांच्या वकिलाला विचारले, शिवाजीराजे आत का येत नाहीत? वकील म्हणाला, ते सय्यद बंडाला भीतात, त्याला तेवढा दूर करा. सय्यद बंडा दूर झाला. शिवराय आत गेले. खान उठून म्हणाला, या राजे, भेटा आम्हाला. अफजल खानाशी झटापट. महाराज सावध होऊन पुढे झाले. खानाने शिवरायांना आलिंगन दिले. धिप्पाड खानापुढे शिवराय खुजे वाटत होते. शिवरायांचे मस्तक खानाच्या छातीवर आले. त्यासरशी खानाने शिवरायांना ठार करण्यासाठी त्यांची मान आपल्या डाव्या बगलेत दाबली आणि दुसऱ्या हाताने शिवरायांच्या कुशीत कटाऱ्याचा कटारीचा वार केला. शिवरायांच्या अंगावरील अंगरखा टरकन फाटला. अंगरख्याखाली चिलखत असल्यामुळे शिवराय बचावले. त्यांनी खानाचा डाव ओळखला. अत्यंत चपळाईने त्यांनी बिचवा खसकन खानाच्या पोटात खुपसला. खानाची आतडी बाहेर पडली. खान कोसळला. एवढ्यात त्याचा वै वकील कृष्णाजी भास्कर पुढे आला. त्याने शिवरायांवर तलवारीचा वार केला, पण शिवरायांनी पट्ट्याच्या एका घावात त्याला ठार केले. ही खणाखणी ऐकून सय्यद बंडा शामियान्यात घुसला. तो शिवरायांवर वार करणार एवढ्यात जीवा महाला धावून आला. सय्यद बंडाचा वार आपल्या अंगावर घेऊन जीवा महालाने एका घावात सय्यद बंडाला जागच्या जागी ठार केले. होता जीवा म्हणून वाचला शिवा अशी म्हणच पुढे रूढ झाली. अफजल खानाच्या फौजेचे दाणादाण. विजयी शिवराय गडावर गेले. इशाऱ्यांची तोफ झाली. शिवरायांचे श सैन्य इशाऱ्यांची वाटच बघत होते. तोफ होताच झाडीत लपून राहिलेले शिवरायांचे सैन्य खानाच्या फौजेवर तुटून पडले. खानाच्या फौजा बेसावध होत्या. त्यांना पळायलाही वाट सापडेना. मराठ्यांनी जोराचा पाठलाग केला आणि खानाच्या फौजेचा धुव्वा उडवला. अफजल खानाचा मुलगा फाजल खान कसाबसा निसटला व विजापूरला पोहोचला. त्याने सांगितलेली बातमी ऐकून विजापुरात हाहाकार उडाला. विजापूरचा सर्वात बलाढ्य सरदार शिवरायांनी हा हा म्हणता धुळीस मिळवला. शिवरायांचे नाव सगळीकडे दुमदुमले. त्यांच्या पराक्रमाचे पोवाडे सह्याद्रीच्या कड्या कपारींमधून घुमू लागले. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढील माहितीसोबत.